Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, काल एकाचा प्रश्न होता, मला शेती थोडीशी आहे, शेती सांभाळून मला काय करता येईल मॅडम? अहो, शेती सांभाळून सुद्धा खूप काही करता येईल. आता तुम्ही तुमचं शिक्षण वगैरे काही लिहिलेलं नाही आहे. तुम्ही वकील असलात की वकिली व्यवसाय करता येईल, रिअल इस्टेट करता येईल. ह्याच्याशिवाय बाकीसुद्धा रोजचे जीवनात लागणारे कुठल्याही गोष्टी तुम्ही करू शकता. आता एक्झाम्पल मी तुम्हाला कालचंच सांगते. काल आमच्या मुलाचे कपडे शिवलेले द्यायला टेलर घरी आले होते. ते काय सांगत होते माहिती आहे का? ते नाईन्टीन एटी टूमध्ये ग्रॅज्युएशन झाल्यावर मुंबईला जाऊन कटिंग वगैरे शिकून आले आणि नंतर टेलरिंगचा व्यवसाय चालू केला. त्यांची मुलं I I टीमधनं शिकून मुलगा मुलगी सगळे वेल सेटल्ड आहेत. ते सांगत होते, आजचे मुलांना वेटरगिरी करायला आवडते, पण असं स्वतःचं व्यवसाय शिकून करायला आवडत नाही. बघा, वेटरगिरी आवडतीये पण असं स्वतःचं काही करायला नको आहे, हेच एवढं सुखाचं दुसरं नाही आहे म्हणत होते. विचार करा जरा, अनुभवाचे बोल आहेत, किती वर्ष तो माणूस हा व्यवसाय करतोय म्हणून सांगतोय. त्यामुळे असे कितीतरी व्यवसाय आहेत. आपण थोडीफार तुमची काही शेती आहे ती बघून करू शकता. नो डाऊट तुम्ही म्हणता तसं शेती तुम्हाला पूर्ण जगायला पुरणार नाही, वर काहीतरी पाहिजे, बरोबर आहे. हे आता तुम्ही मी काय करू म्हणता, आधी तुमची आवड बघा, तुमचं पॅशन बघा, तुम्ही काही शिक्षण घेतले बघा, किंवा आ तुमची काही इंटरेस्ट असलं की त्यातलं काय लागणारं शिक्षण घ्या आणि चालू करा. इवन तुम्ही ग्रॅज्युएट झाला असला तरी, हे बघा, ते माणसानं ग्रॅज्युएशन झाल्यावर मुंबईला जाऊन कटिंग शिकून येऊन चालू केला, तसं असं काही नाही आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असलं तरी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही पाहिजे ते आणि काही नॉलेज गरजेची असली तर ती नॉलेज घ्या आणि चालू करू शकता. आज तुम्हाला माहीत आहे, अहो साधं हेअर कटिंगला लाखो रुपये मोजतात, माहीत आहे ना? म्हणजे हल्लीचे काळात कशातही तुम्ही स्किल चांगले चांगलं मिळवलात का नाही, कुठेही तुम्हाला कशालाही कमी पडणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी हल्ली खेडेपाडे, छोटे गावात सगळीकडे गरजेचे आहेत. ब्युटी पार्लर हल्ली खेडेतनं सुद्धा किती छान चालते. आता केकचा व्यवसाय, अहो सगळीकडे हल्ली बर्थडे हे चालू असतात, त्यामुळे कायम हा फ्लरिशिंग बिझनेस आहे. त्यामुळे हे मात्र करताना तुम्ही असं कोणालाही विचारून नाही चालत, का करायचं आहे तुम्हाला. त्यामुळे माझी आवड काय आहे, मला काय करायचं आहे, माझं पॅशन काय आहे, हे आधी लक्षात घ्या. का म्हणजे करणारे माणसाला त्यातनं आनंद मिळायला पाहिजे, हे तेवढं गरजेचं आहे. पैसेसाठी तुम्ही केलात का नाही, थोडे दिवसांना तुम्हाला कंटाळा येईल. तर तुम्हाला ते पॅशन असली, आवड असली, तुम्ही तेथही आणि काही नवीन नवीन शोधून काढाल आणि ना नवीन काहीतरी करायला लागाल. त्यामुळे तुम्ही तुम्हाला समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मला कशाची आवड आहे, मला कशाचं पॅशन आहे, मी काय करू शकतो. त्यामुळे त्यामुळे ह्याला स्कोप आहे का, त्याला स्कोप आहे का, हे तुम्ही सोडून द्या. तुम्हाला ह्याची बूट विकणाऱ्याची बुटाची मी गोष्ट सांगितली आहे का पूर्वी? मला लक्षात नाही आहे सांगितलं आहे का नाही. एकदा काय झालं, एका गावात नवीन बूट कंपनीला, शू कंपनीला दुकान उघडायचं होतं. मग ते ओनरनं आधी एकाला पाठवला, बघून ये बाबा तिथे काही आहे का, स्कोप आहे का म्हणून. तो गेला गेला ते काय झालं, तो म्हणाला त्या गावात कोणच चप्पल घालत नाही, शूज घालत नाही, काही घालत नाही, तिथे काय आपलं खपणार, असं म्हणून तो आला परत. नंतर दुसऱ्या माणसाला पाठवला, तो जाऊन हिंडून फिरून बघून आला. म्हणाला, सर तिथे तरी स्कोपच स्कोप स्कोप आहे आपल्याला, का तिथे कोणीच बूट चप्पल काही वापरत नाही, त्यामुळे आपल्याला मार्केट भरपूर मिळेल. हे बघा, इथे काय हा माइंडसेटचा विचार आहे. त्यामुळे ते नंतर तिथे त्यांचं शॉप घातलं, भरपूर चाललं. तर म्हणजे हा माइंडसेटचा विचार आहे. हा माइंडसेट तुम्ही वापरलात का नाही, तुम्हाला कुठेही प्रगतीपथावर जायला कोणी रोखणार नाही. मग कशाची गरज आहे? गरज आहे ती स्वतःला काहीतरी करायची. नुसतं स्वप्न बघून होत नाही, त्याच्यासाठी स्किल मिळवायला लागते. आज तुमच्याकडे स्किल नाही ते जावा बाहेर, मिळवून या, करा. आणि मेहनत करावी लागते. मेहनत केल्याशिवाय काही होत नाही. नुसतं मला नोकरी नाही, नोकरी द्या, नोकरी द्या. अहो, तुम्हाला काय येते असं विचारलात की तुमचं उत्तर काय आहे? ओके, तुम्हाला नोकरी देऊ आपण, तुम्हाला काय येते? तुम्हाला टायपिंग येते? नाही. कम्प्युटर येते? नाही. इंग्लिश येते? नाही. काय येते मग? त्यामुळे आधी स्वतःला कडे बघा, मला काय येते, मी काही करू शकतो, हा विचार करा. हे मास्टरी मिळवा. नो डाऊट उपजत कोणालाही काही येत नाही. येत नसला का नाही, मिळवा तर ज्ञान मिळवा. अहो, ज्ञान देणाऱ्या कितीतरी संस्था आहेत. इवन मोबाईलवर बघूनसुद्धा तुम्ही कितीतरी गोष्टी शिकू शकता. तर ज्ञान मिळवा, लगेच तुमचे कामाला स्कोप आहे. अहो, आमच्या ओळखीचा एक मुलगा आहे, प्लंबर आहे. तो मोबाईलवरनं बघून सगळं शिकला आहे. कॉलनीत कोणाला काही लागलं तरी फोन केला की लगेच तो मुलगा येतो, करून जातो. हे रोजचे गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी रोजच्या लागणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या स्किल्स शिकून घ्या. नुसतं मी ग्रॅज्युएट झालो आहे म्हटल्यावर तुम्हाला काय येणार? नो डाऊट तुम्ही म्हणाल आपले शिक्षण संस्था व्यवस्था, शिक्षण व्यवस्था अशी आहे. असेल शिक्षण व्यवस्थेत हजार चुका, पण आयुष्य कोणाला काढायचं आहे पुढचं? आपल्याला काढायचं आहे ना. मग आपण विचार करायला पाहिजे, मी काय करू शकतो, मला काय करायचं आहे, मला पैसे मिळवायचे असले तर मी काय करणार आहे, हे मी विचार करायला पाहिजे. ओके, शाळा कॉलेजेसमध्ये शिकवत नसेल, बाहेर शिकवणाऱ्या कितीतरी ठिकाणं आहेत ना, तिथे तुम्ही गेलात का, तिथे तुम्ही चौकशी केलीत का, तिथून तुम्ही ज्ञान घेतलात का? हे बघा, मला ज्ञान घ्यायचं असलं तर मी जाऊन बघायला पाहिजे आणि मी घेऊ शकते. नुसतंच दुसऱ्याला दोष देऊन चालत नाही. आणि एक लक्षात ठेवा, कोणी येऊन आपला मदत करेल, माझं हे करेल तर करेल, हा विचार सोडून टाका. स्वतःची मदत स्वतःला करावं लागते. दुसरं कोणी येऊन मला हे शिकवेल तर शिकवेल, कोणी तुम्हाला घरी येऊन बोलवून येणार नाही.
तुमचं तुम्हाला धडपडत जावं लागते, बघावं लागते. काही शिकायचं असलं की तुमचं तुम्हाला शिकून घ्यावं लागते. एवढ्या तुम्ही विचार करा. एवढ्या केलात का नाही, सगळीकडे स्कोप आहे. त्यामुळे तुमची काही थोडीफार शेत जमीन, राहायचं घर सगळं आहे, तुम्हाला तर सोडून जायचं नाही, ठीक आहे, पण तुम्ही तिथे सुद्धा स्वतःची डेव्हलपमेंट करू शकता. सेल्समध्ये हवं असलं की ते तेच करू शकता किंवा वेटरनरी डॉक्टर वगैरे झाला तरी तुम्हाला तिथेच राहून करू शकता तुम्ही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. फक्त विचार करा, मला कशाची आवड आहे, मी काय करणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे पुढे जावा. हे मी इथून तुम्हाला सांगून मला कसं कळणार तुम्हाला कशाची पॅशन आहे, कशाची आवड आहे. त्यामुळे हा सगळा विचार करा आणि पुढे तुम्ही त्या वाटेनं, ते दिशेनं जाऊ शकता. अच्छा, have a good day.